नमस्कार, डीव्हीपी ज्वेलर्स आयोजित श्रावण पैंजण महोत्सवामध्ये आपलं स्वागत आहे. आग्रा हे शहर फक्त ताजमहालासाठी प्रसिद्ध नाही, तर येथील पारंपरिक पैंजण सुद्धा येथील कारागिरी व राजेशाही लुकसाठी ओळखले जातात. म्हणून आज आपण आग्रा पैंजणाबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत.
आग्रा पैंजणांमध्ये भरगच्च नक्षीकाम व देखणे नक्षीकाम ही याची खास ओळख आहे. येथील चांदीच्या पैंजणांच्या डिझाईनवर वेस्टर्न संस्कृतीचा देखील प्रभाव जाणवतो. यामध्ये जड व टिकाऊ रुंदपट्टी सोबतच नाजूक व बारीक डिझाईन्स देखील पाहायला मिळतात.
आग्रा पैंजणावर राजेशाही व काळाप्रमाणे बदलणाऱ्या सत्ता व संस्कृतीचा प्रभाव जाणवतो.
या पैंजणांमध्ये नाजूक गोफ पैंजण विशेष आकर्षण आहे. या पैंजणांवर हँडक्राफ्टेड फुलं, वेल, धार्मिक चिन्ह यांची बारीक नक्षी असते, जी केवळ कारागिरीच्या कौशल्याने शक्य होते.
आग्रा पैंजण म्हणजे परंपरेची श्रीमंती, कारागिरीचं सौंदर्य व पावलोपावली झंकारणारी संस्कृती. लवकरच भेट द्या डीव्हीपी ज्वेलर्सला व आपल्या पायांना सजवा आग्रा पैंजणासह.